आंतरराष्ट्रीय ख्यातीचे डॉक्टर बी एस भोसले यांचं आशा होमिओपॅथिक क्लिनिक, आजाराच्या मुळाशी पोहोचणारी आधुनिक उपचार पद्धत. निराश होताय कशासाठी? होमिओपॅथी आहे सर्वांसाठी. बँक ऑफ इंडिया जवळ, शिवाजी रोड, मिरज.
वसंतदादांचे नातू आणि माजी केंद्रीय मंत्री pratik patil यांची काँग्रेसला सोडचिठ्ठी. दादा घराणे काँग्रेसला नको pratik patil, तर vishal patil Lok Sabha निवडणूक लढवणार. काँग्रेसला आता वसंतदादा घराणे नको झालं आहे, तर आम्हालाही काँग्रेस नको आहे.
नाही, खरंच आहे. आता आम्ही तिथं दिल्लीत जाऊन आम्ही जर त्या ठिकाणी आमच्या असणाऱ्या नेते मंडळीला भेटायचा प्रयत्न केला, आम्हाला भेटून दिलेलं नाही आहे.
मी काँग्रेसचा राजीनामा देत आहे. काँग्रेस पक्षाशी माझे नाते संपलं आहे.
त्या ठिकाणी ईमेल थ्रू आम्हाला त्यांना सांगायची पाळी आली.
दादा घराण्याला वागणूक दिली जात नाही.
राहुलजींना आमची भेट घ्यायची पाळी, राहुलजींनी मी मंत्री झाल्यापासून मला कधी त्यांनी भे- भेट दिलेली नाही आहे.
दादा घराणे संपवण्याचं काम काँग्रेसमध्ये सुरू असल्याचा आरोप वसंतदादांचे नातू आणि काँग्रेसचे माजी केंद्रीय राज्यमंत्री pratik patil यांनी केला आहे.
आम्ही चार वेळा त्यांना भे भेटायचा प्रयत्न केला, आमचा विषय मांडायचा प्रयत्न केला, पण आपण तिथं पोहोचू शकत नसेल तर त्यांना तर नाही, खरंच आहे. आता आम्ही तिथं दिल्लीत जाऊन आम्ही जर त्या ठिकाणी आमच्या असणाऱ्या नेते मंडळीला भेटायचा प्रयत्न केला, आम्हाला भेटून दिलेलं नाही आहे. त्या ठिकाणी ईमेल थ्रू आम्हाला त्यांना सांगायची पाळी आली. राहुलजींना आमची भेट घ्यायची पाळी, राहुलजींनी मी मंत्री झाल्यापासून मला कधी त्यांनी भे- भेट दिलेली नाही आहे. आम्ही चार वेळा त्यांना भे भेटायचा प्रयत्न केला, आमचा विषय मांडायचा प्रयत्न केला, पण आपण तिथं पोहोचू शकत नसेल तर त्यांना तर वसंतदादा काय कळणार आहे. पण त्यांना असणारा किंवा आज पक्ष सांभाळणारे किंवा पक्ष ज्यांच्यावरती आज पक्ष आहे ते जर त्यांना कळत नसतील तर ही भूमिका आत्ता राहिली योग्यच आहे. आणि अशा लोकांच्यावर आम्ही का का म्हणून जायचं. सोनिया गांधीसमोर माझं, सोनिया गांधींपर्यंतच माझं राजकारण होतं, त्यापुढं त्यांनी रिटायरमेंट घेतली आणि मीही रिटायरमेंट घेतली, माझा विषय संपला पक्ष.
ते आज सांगलीमध्ये काँग्रेसच्या मेळाव्यात बोलत होते.
किंवा आज पक्ष सांभाळणारे किंवा पक्ष ज्यांच्यावरती आज पक्ष आहे ते जर त्यांना कळत नसतील तर ही भूमिका आत्ता राहिली योग्यच आहे.
मी यापुढे काँग्रेसचे काम करणार नाही, मी समाजकारण करणार आणि कोणत्याही पक्षात जाणार नसल्याचे pratik patil यांनी जाहीर केले.
आणि अशा लोकांच्यावर आम्ही का का म्हणून जायचं.
भूमिका मांडली. काँग्रेस तुम्ही सोडलेली आहे आणि राजीनामा तुम्ही देण्याची घोषणा केलेली आहे. अ, का हा तुम्हाला निर्णय घ्यावा लागला आणि नेमकी काय खतखत तुमची आहे?
म्हणजे माझा सरळ सरळ आत्ता स्पष्ट विषय आहे की ज्या काँग्रेसशी आम्ही एकनिष्ठ राहिलो, ज्या काँग्रेसबरोबर आम्ही राहिलो, दादांपासून आमचं कुटुंब त्यांच्याबरोबर राहिलेलं आहे. कधी आम्ही त्या ठिकाणी जरा की म्हणजे इकडे कुठेही आम्ही हालचाल केलेली नाही आहे, आमच्याकडे कुठं अपक्षाची भूमिका कधी आलेली नाही आहे. कायम आम्ही काँग्रेस पक्ष म्हणून त्या ठिकाणी आमचं टिकून ठेवलं. आणि आजच्या घडीला काय घडलं हे मला माहीत नाही, पण आज काँग्रेसमध्ये वसंतदादा हा संपवला, शून्य केला. आज वसंतदादा सांगली हा विषयच त्या ठिकाणी कुठेतरी काँग्रेसच्या असणाऱ्या नकाशात उडून टाकला. अशा पद्धतीची भूमिका आता आम्हाला त्या ठिकाणी स्पष्टपणे दिसते. म्हणजे असं मी काम करत असताना मला त्या ठिकाणी खासदार म्हणून निवडून आलो, आम्ही एवढा अडचणीतनं सीट निवडून काढून दिलेली आहे. त्याचा एक चांगुलपणा म्हणून दोनदा आलेल्या निवडणुकीला मला मंत्रिपद त्या ठिकाणी मिळालं, म्हणजे त्याची शाबासकी मिळाली. मग आज आमच्याकडे काय चुकलं की आज एक मोदी लाटेमध्ये गेलेली सीट ही निगेटिव्ह आहे, ही निवडून येऊ शकत नाही, अशा पद्धतीची भूमिका आज पक्ष मांडायला लागला आहे. आणि ज्या ज्या ठिकाणी मी पक्षावरती असणाऱ्या ज्येष्ठांवरती काही आरोप मला करायचा नाही आहे, पण मी स्पष्ट सांगेन ही काँग्रेस आता आमची राहिलेली नाही आहे. आणि जो काय प्रयत्न असेल, विशाल आता यंग आहे, त्याचं भविष्य आहे त्याला, आणि त्याला मी स्पष्टपणे सांगितलेलं आहे, माझ्या वेळेस मी काय असेल ठाम माझ्या भूमिकेवर राहिला, आजही माझ्या भूमिकेवर ठाम आहे. तुला त्या ठिकाणी पुढचा निर्णय घ्यायचा आहे. सगळे असणारे कार्यकर्त्यांनी आज मांडत असताना वेगवेगळ्या भूमिका मांडलेल्या आहेत. माझी स्पष्ट भूमिका मी त्याला सांगितली, घरातनं एक ज्येष्ठ म्हणून, मोठा भाऊ म्हणून त्यांनी त्या ठिकाणी अर्ज पक्षाचा भरावा, पक्षाने ए बी फॉर्म दिला तर ठीक आहे, नसेल तर असं गृहीत धर की त्यांनी आपल्याला पूर्णपणे सोडलेलं आहे आणि कृपा करून मी दहा हेलपाटे मारून मला त्यांचं त्यांच्याकडनं काही मिळालं नाही, तुलाही मिळणार नाही, गृहीत धर आणि गप उभा राहा. त्यामुळे मी आज पूर्णपणे जाहीर केलेलं आहे की माझं काँग्रेसचा विषय संपलेला आहे. माझी काँग्रेस ही वसंतदादा काँग्रेस आहे, राजीव काँग्रेस आहे, इंदिरा काँग्रेस आहे. आत्ता कुठली काँग्रेस आहे मला यांचं घेणं देणं नाही. सोनिया गांधींपर्यंतच आमचा विषय होता, आता तुमचा विषय संपलेला आहे.
पुढं पुढं काय भूमिका राहणार आहे तुमची अन्य कुठल्या पक्षात?
नाही, मला कुठल्याही पक्षात जायची इच्छा नाही आणि मला ॲक्टिव्ह राजकारणातही राहायची इच्छा नाही आहे. मी सोशल वर्कमध्येच जाणार आहे. वसंतदादांचे विचार, वसंतदादांची काँग्रेस कशी वाढेल याच्यासाठी मी प्रयत्न करणार आहे.
मध्यंतरी भाजपमध्ये तुम्ही जाणार असं उठवलं जात होतं आणि या निर्णयामुळं पुन्हा त्याला
नाही, मला वाईट वाटते की ज्यावेळेस हा निर्णय त्या ठिकाणी म्हणजे भाजपमध्ये जाणार म्हणून ए बी पी माझ्यावरती काहीतरी न्यूज आली आहे, मला त्या ठिकाणी फोनो आला. फोनवरती मी म्हणजे न वेळ लावता माझ्या अर्ध्या तासातच मला माहिती मिळाली की अर्ध्या तासात माझं उत्तर गेलं होतं की मी पक्ष सोडणार नाही, मी त्या ठिकाणी कुठल्याही पक्षात जाणार नाही, भाजपमध्ये जायची आमची भूमिका नाही. ही स्पष्ट मी त्या ठिकाणी भूमिका केली. ही भूमिका मांडली असताना सुद्धा मला पक्षातनं एकही नेते मंडळींचा फोन आला नाही. कुणी अप्रिशिएशनही केलेलं नाही, कुणी मला उ उलटं विचारलं पण नाही, असं कसं काय तू भाजपमध्ये चालला आहे, काय नेमकं अडचण आली, कुणी त्या ठिकाणी समजूत काढायला पण आलं नाही. मी म्हणतो चला समजूत काढायला नाही, कदाचित आम्ही लहान झालो असो, किमान एखादा फोन तर लावला असता, पण मला पक्षातल्या कुठल्याही नेते मंडळींनी फोन लावला नाही. आणि मला या गोष्टीची खंत आहे की का म्हणून वसंतदादा ज्यांनी आज महाराष्ट्र उभं करत असताना जेवढे आज मंडळी आपल्याला दिसत आहेत त्या सगळ्यांना माहिती आहे की महाराष्ट्र उभं करत असताना वसंतदादांनी काय योगदान दिलेलं आहे. त्या वसंतदादांच्या घराची आज तुम्ही चर्चा करू शकत नाही, त्यांना साधा फोन लावू शकत नाही, त्यांचे सांगली जिल्हा संपला म्हणून जाहीर करताय, ह्याच्यापेक्षा दुर्भाग्य काय असणार?
पश्चिम महाराष्ट्रात काँग्रेस संपूर्ण संपेल संपली असं वाटतंय तुम्हाला या सगळ्या भूमिकेमुळे?
नाही, माझ्या स्पष्ट म्हणणं आहे की काँग्रेस आत्ता ही काँग्रेस ही आहे ही शंभर टक्के वसंतदादा किंवा असणाऱ्या सोनिया गांधींच्या विचाराची शंभर टक्के नाही आहे. मी दिलाय माझा ऑलरेडी, मी आता लेखी कसं करायचं हे मला पण माहीत नसते, तर मी लेखी करून पाठवून दिलं राजीनामा.
थोडं.
तसेच vishal patil यांनी अपक्ष निवडणूक लढवावी असं आवाहनही केलंय.
येऊन उभा राहा. अहो, कॅमेऱ्यामध्ये कुठे यायला लागला मॅडम? मॅडम तिकडे जावा की पलीकडे. द्या ना कोणाकडे, द्या की तुमच्या कोणाकडे, विजय विजूकडे द्या की. मध्ये कसं उभं राहतं? माझ्या कॅमेरा लावला.
मेळाव्याच्या तेवढा शॉर्टमध्ये एकदम.
सर्व कार्य सर्व कार्यकर्त्यांनी आक्रमक भूमिका मांडलेली आहे. वसंतदादा घराण्यावर वारंवार अन्याय होतोय. आता शेवटची वेळ आहे असं सर्वांचं म्हणणं आहे. तर तुम्ही या कार्यकर्त्यांच्या भूमिकेशी सहमत आहात काय आणि तुम्ही आता पुढचा निर्णय काय घेणार आहे?
कार्यकर्त्यांच्या भावना या तीव्र आहेत आणि शेवटी आपण जनतेत काम करतो ते ह्या कार्यकर्त्यांसाठी, लोकांसाठीच करतो आणि लोकांच्या इच्छेनुसार आपण नाही वागलो तर लोक आपल्यालाही नेतृत्व देणार नाहीत. आणि या सर्व गोष्टीचा विचार करून निश्चितच आपण आम्ही काँग्रेसमध्ये इच्छुक आहे का नाही ह्याबद्दल साशंकता सारखी निर्माण होत होती, पण कार्यकर्त्यांचं एवढं प्रेम आहे आणि आग्रह आहे म्हणून काँग्रेसच्या पक्षाच्या चिन्हावर निवडणूक लढवावी हा आमचा प्राथमिक विषय आहे, इच्छा आहे आणि म्हणून पक्षाकडून येत्या अठ्ठावीस ते चो चार तारखेच्या मधल्या दरम्यान सांगली लोकसभेसाठी उमेदवारी अर्ज दाखल करण्याचा निर्णय हा कार्यकर्त्यांनी घेतलेला आहे आणि तो आम्ही मान्य केलेला आहे. निश्चितच पक्ष आमचा विचार करेल, पुन्हा त्यांचा झालेला निर्णय बदलेल. सांगलीतून काँग्रेसचा उमेदवार उभा राहायला पाहिजे ही लोकांची भावनेचा आदर करून काँग्रेस पक्ष ही सांगलीची जागा स्वाभिमानाने सोडली गेलेली आहे. तो निर्णय मागे घेऊन इतर ठिकाणी राजू शेट्टी साहेबांना इतर कुठली तरी उमेदवारी देऊन किंवा इतर कुठले तरी आश्वासनं देऊन निश्चितच हा विषय मिटवतील आणि काँग्रेसचा उमेदवार हा सांगलीतून मलाच देतील अशी मला पूर्णपणे विश्वास आहे.
शेवटचा ऑप्शन अकोल्याचा होता तो सुद्धा संपलेला आहे, आता उमेदवार जाहीर केलेला आहे. जर एबी फॉर्म नाही आला तर विशाल पाटलांची भूमिका काय असणार?
आपण नकारात्मक बोलण्यात आज काय अर्थ नाही. मला निश्चित विश्वास आहे की पक्ष हे काँग्रेस मोठं आहे आणि दादा घरांवर प्रचंड प्रेम करते. आमची जबाबदारी आणि सांगलीतून काँग्रेस संपवायची नाही अशी इच्छा पक्षश्रेष्ठींची सुद्धा आहे आणि मग निश्चितच काँग्रेसची उमेदवारी मलाच मिळेल या विश्वासाने मी हा अर्ज भरत आहे.
मी लोकसभा निवडणुकीत उभा राहणार आहे. काँग्रेसने विचार करावा, आम्हाला उमेदवारी द्यावी, अन्यथा लोक माझ्या पाठीशी आहेत. मी अपक्ष लढणार असल्याचे vishal patil यांनी सांगितले.
सांगली जागा आमच्या हक्काची.
अहो कॅमेरा समोर कसं काय यायला हो?
अपक्ष राहणार का अर्ज जर काँग्रेस पक्षाकडून मान्य झालं नाही?
अपक्ष राहणार का समजा आपण?
पुन्हा मी पुन्हा सांगतो की नकारात्मक नकारात्मक भूमिका घ्यायचं कारण नाही. पक्षाकडे आम्ही जोराने उमेदवारी मागितली नव्हती असा कार्यकर्त्यांचा आरोप होता. आज जोराने लावूया. चार तारखेला अजून दहा बारा दिवस शिल्लक आहेत. निश्चितच खूप काही दहा दिवसात घडू शकते. मला विश्वास आहे की काँग्रेस निर्णय बदलणार आणि आम्हालाच उमेदवारी देणार.
प्रत्येक दादाने सांगितले की जर काँग्रेसने उमेदवारी नाही दिली तर तुम्ही अपक्ष लढा म्हणून.
ही चर्चा भरपूर आहेत, आपण त्यात आज जायला नको. त्या त्या वेळेचा निर्णय त्या त्या वेळी घेण्यात येईल. अर्ज भरायचा निर्णय प्राथमिक आहे आणि लवकरच आम्ही त्याच्यावर तारीख ठरवून निर्णय घेऊ.
कोणत्या काँग्रेसला दादा घराणे नको आहे?
दादा घराणे कुठल्या काँग्रेसला?
नाही, दादा घराचा किंवा दादांच्या विचाराचा अंत करणं ही मनोकामना कुठल्या पक्षाची नसून काही विशिष्ट लोकांची आहे.
राजीनामा दिला.
त्या लोकांचे मनसुबे जनता धुळीस टाकणार, काढणार हे जी मला पूर्ण विश्वास आहे. कुठल्याही परिस्थितीत वसंतदादांचा विचार ह्या जिल्ह्यातून, ह्या राज्यातून तुम्ही पुसू शकणार नाही, हे माझं वैयक्तिक मत आहे.
Seva Sadan lifeline super speciality hospital, जागतिक दर्जाच्या सुविधा आता तुमच्या खिशाला परवडतील अशा. सांगली मिरज रोड, मिरज.